आता इथं जे आंदोलन चालू आहे तुमचा विषय व्यक्तिगत आहे का सार्वजनिक आहे सार्वजनिक विषय काय विषय तुमचं नाव काय तुमचं नाव काय नाव शंकर हडवळे तुमच्या नावावर जमीन किती आहे पंचावन्न गुंठे पंचावन्न च्या पंचावन्न जाईल याच्यामध्ये जाणार माझ्यासारखी अनेक कुटुंब आहेत त्यांना कपाळाला लावायला माती राहत नाही तर विकासाच्या नावाखाली शेतकऱ्याला वजवत करणार सरकार सेम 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 बरोबर आहे पहिली बाब मी तुम्हाला विकास करायचा असेल तर शेतकऱ्याचा पहिला विकास करा या पद्धतीचा विकास करू नका आत्ताच्या सरकारला म्हणणे मी फक्त तेन दिवस गप्प वाचणार आहे नाही ते जाहीर आत्मदफन ना काही विचारा देणार आहे मी आत्... जाहीर आत्मदफन आत्मदहन का आत्मदफन आत्मदहन अच्छा आत्मदहन जाहीर मी फक्त तेन दिवस सांगता सर मला असे म्हणायचे शेतकऱ्यांसाठी पण मी घेण्याच्या नंतर आहे ना राजूरगावने संपूर्ण राज्यातला हा रस्ता या सरकारला होऊन देणार नाही दुसरा म्हणून जरांचा